बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई, नियमांचे पालन करा, पोलिसांचे आवाहन. नाशिक कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक पोलिसांनी बेशिस्त रिक्षाचालकांवर कठोर कारवाई सुरू केली आहे, ज्यामध्ये रस्त्याच्या मधोमध रिक्षा थांबवून वाहतूक कोंडी निर्माण करणे, वाहतूक अडवणे, प्रवाशांशी गैरवर्तन करणे, विना ड्रेस, विनापरवाना, विना licence, front seat, rash driving, stand व्यतिरिक्त पार्किंग, मद्यप्राशन करून रिक्षा चालविणे यासारख्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. नाशिक पोलिसांनी गुन्हेगारांनंतर कारवाईचा बडगा आता बेशिस्त रिक्षा चालकांवर वळवला असून नाशिक रोड परिसरात गुरुवारी अनेक बेशिस्त रिक्षा चालकांवर पोलिसांनी कारवाई केली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी कर्मचाऱ्यांसह स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई केल्याने रिक्षा चालकांचे धाबे दणाणले. नाशिक शहरात बेशिस्त रिक्षाचालकांच्या अनेक तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या असल्याने बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई सुरू राहणार असून रिक्षाचालकांनी योग्य ती कागदपत्रे बाळगून नियमाप्रमाणे रिक्षा चालवावी. कारवाईचा टप्पा सुरूच राहणार असून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या रिक्षाचालकांवरही लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. नुकतेच पोलिसांनी बेशिस्त आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 20पेक्षा जास्त रिक्षाचालकांवर कारवाई केली आहे. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, विशाल पाटील, भाऊसाहेब झाडे, विशाल साळुंखे, योगेश देवरे, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे आदींनी सहभाग घेतला. टप्प्याटप्प्याने अशा प्रकारच्या कारवाया यापुढेही सुरूच राहतील, असे आवाहन नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी केले आहे.
माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या सूचनांप्रमाणे ज्या रिक्षा चालक जे विदाऊट युनिफॉर्म, जे बेशिस्त वर्तनाचे आहेत, जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, अशा रिक्षा चालकांवर कारवाई करण्याचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण आयुक्तालयामध्ये रिक्षांवर कारवाई म्हणजे जे बेशिस्त, जे नियमांचं पालन करत नाही, जे युनिफॉर्म घालत नाही, जे विदाऊट परमिटला रिक्षा चालवतात आणि प्रवाशांसाठी न्यूसन्स क्रिएट करतात, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आदेशित झाले असल्यामुळे संपूर्ण स्तरावर या ठिकाणी कारवाई केली जात आहे. या ठिकाणी आम्ही आता साधारणतः 20 रिक्षा चालक जे आहे, ज्यांनी युनिफॉर्म परिधान केलेला नव्हता, त्यांनी ओव्हरसीट भरलेले होते, तर ज्यांनी परमिट किंवा कागदपत्र जवळ बाळगले नाही, अशा रिक्षा चालकांवर आम्ही कारवाई केलेली आहे. आणि दररोज याप्रमाणे आता कारवाई आमच्या पोलीस स्टेशन स्तरावर सुद्धा होणार आहे आणि संपूर्ण आयुक्तालयात पण होणार आहे.